राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रथमच मंत्रिपद मिळाल्याने भुदरगड तालुक्यातील हुतात्मा क्रांतीज्योत येथे स्क्रीनवरती शपथविधी सोहळा पाहण्यासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. मतदारसंघातील कार्यकर्त्यांना हा शपथविधी सोहळा पाहता यावा यासाठी गारगोट येथील हुतात्मा क्रांतीज्योत जवळ मोठी स्क्रीन लावण्यात आली होती. यावेळी मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी हा क्षण टिपण्यासाठी अगदी उत्साहात, आनंदात मोठी गर्दी केली होती. इतिहासात पहिल्यांदाच आमदार प्रकाशराव आबिटकर यांना मंत्रिपद मिळाल्याने लोकांच्यामध्ये आनंदाचे वातावरण होते. त्याचबरोबर चंद्रकांत पाटील यांनीही शपथविधी घेतल्याने तालुक्यामध्ये दोन दोन मंत्रिपदे मिळाल्याचा आनंद लोकांच्या चेहऱ्यावरती दिसून येत होता. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, केडीसी बँकेचे संचालक अर्जुनराव आबिटकर, अलकेश कांदळकर, अरुण शिंदे, संग्राम सावंत, अजितराव देसाई, भाजपा तालुका अध्यक्ष नामदेवराव चौगले, शशिकांत पाटील, किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष बाजीराव देसाई आदी प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra nine, Bhudargad.